नमस्कार मित्रांनो, तर आत्ता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो, आत्ता आहे उमरडमध्ये आणि उमरडमध्ये कशासाठी आलो आहे तर नक्कीच तुम्हाला दावतो मी. तर उमरडमध्ये आलो आहे तुम्हाला सांगतो गुडलक पार्लरमध्ये. गुडलक पार्लरमध्ये आलो आहे कटिंग करण्यासाठी. तर कुणाची कटिंग करायची आणि काय भानगड आहे ते तुम्हाला आता दावतो मी. तर इथं बघितलं का कोणाला घेऊन आलो आहे, तर दादाला घेऊन आलो आहे आजोबाला कटिंग करण्यासाठी. दाढी कठीण लयच वाढले दादा, लयच विचित्र दिसायला लागलं. म्हणलं दादाला जरा आता कठीण करून आणावा. कसं बसल्यात ते बारक्या लेकरांनी बसल्यात का नाही? हा होय, म्हातारं माणूस म्हणलं की बारकं लेकरूच. लय अवघड खेळ आहे सगळा. माझ्या देवाला ताप आहे बघा हे. काय आहे इथं बघा. कोण आहे? कोण आहे?
माझ्या हजामत कसं आहे?
हा,
माझ्या हजामत कसं आहे का?
तुमच्या हजामत आहे?
हा.
तुमच्या हजामत आहे?
हा.
बाप्पा बघतोय तुम्हाला तिकडून बाप्पा.
बाप्पा होय?
हा.
कुठं आहे?
हाय तिकडून बघतोय तुम्हाला.
असं आहे होय.
हा, बाप्पा बाप्पा म्हणतोय दाढी कटणीला आणलंय काय?
असं आहे होय.
हा, त्याला सांगा तुम्ही.
हा हा.
चलो त्या दादाला ताप आणली, बाप्पा बघतोय म्हणून. दादाला काय कळाना ना वळाना. तर असं तर मित्रांनो कसं आहे, केलं पाहिजेत. नाही कोणी केलं तरी आपल्याला तर केल्याशिवाय मार्ग नाही. उन्हा तानाचं तुम्हाला सांगतो, म्हणलं आता चला हाय निवांत, तर म्हणलं घेऊन जावा दादाला मस्तपैकी. आता महिनाभर तुम्हाला सांगतो बिनगुरीच, परत डायरेक्ट महिन्यानेच तुम्हाला सांगतो आणायचं. तुमचं एकच दुकान आहे का अजून एक आहे? एकच आहे ना? ते वर एक आहे, ते बारक्या पोराने टाकले ते. ते चुलत भाऊ आहे काय? त्याला फोन केलता म्या, ते म्हणला मी कुठं करमाळ्याला चाललोय. मी म्हणलं चालतंय. म्हणलं मी तर आता इथं आलोय. माझी पण दाढी कठीण आली, पण मी आता नाही करीत. माझी करायचं म्हणलं तर दादाला थांबवावं लागेल इथंच. मी आता परत नंतर येतो इथं. त्यांच्या ही आहे त्यांच्या दाढी कटणीचा रेट. कटिंग 60 रुपये, दाढी 40 रुपये, चंदन दाढी 50 रुपये, डाय करणे 50-70 रुपये, लहान मुलांची कटिंग 50 रुपये, टक्कल करणे 50 रुपये. तर मस्तपैकी इथं फोनपे ही लावून मस्तपैकी नियोजन तुम्हाला सांगतो इथं केलेलं आहे दुकानाचं. आणि दादाची आता मस्तपैकी चम्मन करून टाकायचं आहे दादाचं, आजोबाचं चम्मन. चम्मन गोटा लाल टमाटा.
चम्मन गोटा लाल टमाटा लय केस वाढल्यात राव दादाची बी. काय दादाकडे ध्यान दिलं नाही राहून, काय अवघड झालता खेळ. मित्रांनो, मस्तपैकी आजोबा तयार झाले ते आता दाढी फिडी करून मस्तपैकी नियोजन. आता पाणी प्यायचं नियोजन. ह्या आजोबाने तुम्हाला सांगतो पाणी आणून दिलं या. हे ह्यांची एवढंच कळतंय की ह्यांची सेवा भरपूर चालली या आणि अशी सेवा तुम्हाला सांगतो केली पाहिजेत आणि मी पण तशीच करतोय सेवा. बरोबर आहे का नाही? काय म्हणणं आहे तुमचं सांगा.
बरोबर. नाही नाही, सेवा केली तरच मेवा आहे, नाही तर मोहरं काय नाही.
हां, सेवा केली तरच मेवा आहे.
मेवा आहे.
आता सकाळी मला म्हणलं दाढी करायची, कटिंग करायची, कसं काय करायचं? म्हणलं थांबा थोडा टाईम जाऊ आपण म्हणलं. तर मस्तपैकी आता दादाची आजोबाची कठीण दाढी झालेली, पटका पिटका घालून ओकेमध्ये. तर आता हे पण दादाच्या जोडीतलं महाराजच दिसतात आहे मला तर,
महाराज.
आहे का नाही? तर असून द्या, चला. चालायचं का? चला की.
धमकी.
का?
धमकी.
तर मित्रांनो, विषय काय आहे माहिती आहे का? दादाची कठीण दाढी मस्तपैकी करून आलो या आणि मग अशीच आलो आहे, वाढूळ झालं. आणि आई ही कुठं गेले ती काय मिळच नाही, घरी कोणच नाही, घर तर उघडीच आहे ती, पोरी पण नाही त्या. कोमल गेली गावाला, कैटगावला, आता येईनच, 2 दिवस झाले गेली या, आता येईनच कोमल. त्याच्यामुळं काय हिडो टाकावी सुचलं नाही, त्याच्यामुळं आपण टाकला नव्हता. तर घरात बघितलं कोणच नाही, सगळं सामसूम बंद आहे, घर उघडीच आहे सगळे. दीदी, दीदी कुठे? दीदी गेली बाहेर कुठं, कोणाकडे तरी गेली असन. तिने डान्स घेतला, गॅदरिंग आहे इथं आमच्या शाळेचं म्हणजे आमच्या म्हणजे पोरींच्या शाळेचं गॅदरिंग आहे, त्याच्यामुळं गेली बाहेर. आणि विषय काय मित्रांनो माहिती आहे का? आजोबा कुठे गेले तर मला बघायचं आहे. दादासाहेब कुठे गेले? हे शर्ट बघितली का आपले दोन मस्तपैकी शर्टांचं नियोजन. आणि विषय दादा पोरी कोंबड्या तर हाका जाऊन बसल्या खोरवड्यात, कोंबड्या खोरवड्यात जाऊन बसल्या मस्तपैकी. तर असं लावून टाकतो ह्याला आता, हे असं तारा केल्या त्या अडकवायला. ह्या बघा, ओके, खरोड्यात कोंबड्या कोंडून टाकल्या.
पोरी बी नाही आणि कोणच नाही. दादा कुठे गेल्यात काय माहिती. तर असून दे मित्रांनो, चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, बाय.